सर्वांच्या आशीर्वादाने आणि सहकार्याने निवडणूक लढवणार असल्याचं मत शिवसेना ठाकरे गटाचे राजाभाऊ वाजे लोकसभा उमेदवार यांनी व्यक्त केलं आहे.
महाविकास आघाडीकडनं आपण निवडणूक लढवत आहोत.
नाही, आता पक्षाच्या आदेशाप्रमाणे आणि सर्व पदाधिकाऱ्यांच्या सर्व पक्षाच्या पदाधिकाऱ्यांच्या एकत्रित मताप्रमाणे पुढची व्यूहरचना आखली जाईल.
महायुती महाविकास आघाडीकडनं आपण उमेदवार आहात, राष्ट्रवादी तुमच्या सोबत असणार आहे पवार साहेबांची आणि काँग्रेस पण असणार आहे.
काँग्रेस
या सगळ्याचा किती फायदा निवडणुकीमध्ये आपल्याला होईल किंवा ह्यांना सगळ्यांना सोबत घेणं शक्य वाटतंय का?
आता ते सगळे सोबत आहेत म्हणूनच आपण इथपर्यंत पोहोचलोय आणि सगळ्यांच्याच आशीर्वादाने सहकार्याने ही निवडणूक लढवण्याची माझी तयारी आहे.
काय काय चॅलेंजेस वाटतं या जागेवरती निवडणूक लढताना, काय आव्हान असणार आहे असं वाटतं आपल्याला समोर?
नाही, आता आव्हानं तर खूप आहेत. निवडणूक म्हणजे आव्हानांच असतात. निवडणूक म्हणजे काही सोपं साधं काही काम नाही. त्यामुळे सत्ताधाऱ्यांच्या विरोधात निवडणूक लढवणं ही सुद्धा एक मोठी गोष्ट आहे आणि ती आम्ही करणार आहोत.
हम्म.
काय मुद्दे असणार आहे आपले या निवडणुकीच्या प्रचारात?
आता मुद्दे मुद्दे आता बरेचसे मुद्दे आहेत, परंतु आता एकदा निवडणूक चालू झाली, आता आज तर फक्त उमेदवारी जाहीर झालेली आहे.
हो हो.
एकदा दोन दिवसांनी आम्ही सगळे बसू आणि मग व्यूहरचना काय असेल, काय मुद्दे घेऊन लढायचे. मुद्दे तर सर्वसामान्य लोकांचेच मुद्दे आहेत, त्यांच्यासाठीच मुद्दे घेऊन आम्ही लढणार आहोत.
हम्म.
आपल्या उमेदवारी मागे जातीय समीकरण आहे असं देखील बोललं जातं. एक मराठा कार्ड पुन्हा एकदा उद्धव बाळासाहेब ठाकरेंच्या शिवसेनेने वापरलं,
मला असं वाटतं की कार्ड या नात्याने मराठा कार्ड असं मला वाटत नाही, कारण आजपर्यंत जे आम्ही राजकारण समाजकारण केलं आहे हे जातीविरहित आणि समाजविरहित केलेलं आहे. सर्वसामान्य समाजाला केंद्रबिंदू मानून आम्ही काम केलेलं आहे आणि मला असं वाटतं की जातीय समीकरणं याच्यात यायला नाही पाहिजे. नाही, आता तीन पक्ष सगळे एकत्र आहेत, मला वाटतं तेच एक सर्वात मोठं बलस्थान आहे. आदरणीय उद्धव साहेबांचे आणि बाळासाहेबांचे आशीर्वाद आहेत, पवार साहेबांचे आशीर्वाद आहेत, काँग्रेस पक्षाचे सर्वांचे सहकार्य आहे. मला वाटतं हे सगळं चांगलं होईल त्याच्यातून असं मला वाटतं.
विजय करंजकर यांच्या नावाची चर्चा होती. अं, जिल्हा प्रमुख राहिले बरेच वर्ष आणि आपली उमेदवारी आली.
हो, आता ते पक्षाने ठरवलेलं काय आहे ते, म्हणजे मला त्याच्याबद्दल मी काही बोलू शकणार नाही, मी सांगू शकणार
परंतु ते नाराज आहे असं कळतंय. त्यांची नाराजी दूर करण्यासाठी आपण त्यांची भेट घेणार आणि काही चर्चा करणार.
नाही. ते जर म्हटले तर बोलायला का, आता बारा तेरा वर्षापासून आम्ही बरोबर काम केलेलं आहे, त्यांच्या नेतृत्वाखालीच मी काम केलेलं आहे आत्तापर्यंत, त्यामुळे त्यांच्याशी बोलायला मला काही अडचण नाही.
आणि मागील महिना जेव्हा आम्ही फिरत होतो तेव्हा संभाव्य उमेदवार ते होते, तर त्यांचा मी प्रचार करत होतो.
च्या विकासाच्या दृष्टीनं काही विजन तुमचं आहे का, की जेणेकरून काही मुद्दे घेऊन लोकांसमोर तुम्ही जाणार आहात विकासाचे?
मुद्दे बरेच आहेत. मला असं वाटतं की ते बोलण्यासाठी जास्त वेळ लागणार आहे, परंतु कामगारांचे प्रश्न असतील, उद्योजकांचे, खास करून शेतकऱ्यांचे जास्त प्रश्न मोठे आहेत, शेतकऱ्यांचे प्रश्न असतील, हे सर्वच आता सर्वजण त्याच्यावरच काम करतायत आणि मी दहा बारा वर्षापासून तेच काम करतोय. त्याच्यामुळं मला वाटतं की हे काही नवीन नाही. फक्त एक छोटा मतदारसंघ सिन्नरपुरतं जे आमचं विजन होतं ते आता थोडं विस्तृत करून सगळ्यांच्या सहकार्याने नाशिकसाठी आपल्याला काय करता येईल याचा अभ्यास करून मार्ग काढावा लागेल.
आपल्याला वाटतं का त्याचा परिणाम या निवडणुकीमध्ये दिसेल किंवा ते मतं तुम्हाला खेचण्यात यश मिळेल?
नाही, मला तसं काही वाटत नाही. पण काय असेल ते आता निवडणूक चालू झाल्यावरच समजेल काय ते. आज तर मी सांगू शकणार नाही.
उमेदवारी देण्याच्या आधी आपलं काही उद्धव ठाकरे यांची चर्चा झालेली होती या संदर्भात किंवा काही आपलं नाशिक लोकसभा मतदारसंघात प्रामुख्याने काही त्याचे विषय आले होते का?
सरळ सांगायचं, खरं सांगायचं म्हणजे माझी कोणतीही चर्चा झालेली नाही.